स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण आपल्या घराजवळ लावलेल्या शेवग्याच्या झाडापासूनची फ्रेश शेंग तोडून त्यापासून एक रेसिपी तयार करणार आहोत. त्यासाठी आपण एक छान तयार झालेली एक शेवग्याची शेंग तोडली आहे आणि आता आपण ती स्वच्छ धुवून घेणार आहोत. घराच्या आजूबाजूला झाडं, पानं, फुलं असले की आजूबाजूचं वातावरण तर प्रसन्न राहतंच, पण शेवग्याचं झाड जर एखादं जरी आपल्या घराजवळ असेल तर त्या झाडाच्या फुलांपासून आपल्याला भाजी तयार करता येते. घरी आपल्याकडे भाजी नसेल तर अशी कवळी पानं तोडून आपण छान भाजी तयार करू शकतो. आता आपण शेंगांचे बारीक तुकडे केलेले आहेत, त्याच्यावरचं पातळ साल काढायचं, त्यामुळे शेंग लवकर उकडली जाते. आता ही आपली भरपूर गर असलेल्या शेंगा आपण रेडी आहेत उकडण्यासाठी. आता 1 लिटर पाणी घेतलं आहे आणि याच्यामध्ये आपण हे शेंग उकडून घेणार आहोत. त्यासाठी आपण 1 चमचा मीठ घालायचं. मीठ घातल्यामुळे शेंग उकडल्यानंतर त्याला शेंगेला छान चव येते. आता ही शेंगा उकडायला एक 5-7 मिनिट लागतील. 5-7 मिनिटामध्ये शेंगा उकडल्या जातात. उकडल्यानंतर त्यांचा कलर चेंज होतो आणि त्यातलं आतलं बी थोडंसं बाहेर येतं, त्याच्यावरून आपण ओळखू शकतो आपली शेंग उकडली येते. अशा पद्धतीनं आपली शेंग आता उकडलेली आहे. आपण गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण थंड झाल्यानंतर आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. आता आपल्या शेंगा थंड झाल्या आहेत. आता ह्या शेंगा थंड झालेल्या त्या पाण्यातनं बाहेर काढायच्या आहेत आणि त्यातला आतला गर आपल्याला पूर्ण वेगळा करायचा आहे. आपल्या चॅनलवर आपण शेवग्याच्या पानांच्या, फुलांच्या आणि शेंगांच्या वेगवेगळ्या रेसिपी शेअर केलेल्या आहेत, त्या तुम्ही नक्की बघा. आणि आपण शेवग्याच्या पाना फुलांचं महत्त्व पण आपण आपल्या चॅनलवर सांगितलेलं आहे. शेवग्याला आयुर्वेदामध्ये अमृताचं स्थान दिलेलं आहे. शेवगा हा आपल्या आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त असतो. आपल्याला मधुमेह, हृदय, संधिवात, बद्धकोष्ठता या आजारांपासून आपलं संरक्षण करतो. शेवग्याची नुसत्या शेंगाच नाही तर त्यांची पानं, फुलं, फळंसुद्धा आपल्या आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त असतात. आता आपण शेवग्याचा सर्व पल्प काढून घेतला आहे. बऱ्याच वेळा मुलं आमटीमधले शेंगा काढून टाकतात, त्यामुळे किंवा घाई गडबडीमध्ये शेंगा खायला होत नाही. अशा वेळेला सुद्धा अशा पद्धतीने ही रेसिपी तुम्ही करू शकता, ज्यामुळे झटपट आपल्या पोटामध्ये अशा पद्धतीचं शेवग्याचा अर्क जातो. आता त्या आपण दही घेतलं आहे. दही आपण या एका शेंगेसाठी आपण 3 चमचे मोठे दही वापरतोय. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि यासाठी आपण ही थंड रेसिपी तयार करतोय. थंडीचे दिवस असतील तर तुम्ही हीच रेसिपी गरम पण करू शकता. त्यासाठी आता दह्यामध्ये एक मिरचीचे 2 तुकडे करून टाकलेत, पुदिना टाकलाय आणि कोथिंबीर घातली आहे.
हे सर्व गोष्टी आपण स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि आपण काळं मीठ वापरतोय. काळं मिठामुळे दह्याचे जे पदार्थ असतात त्यामुळे खूप छान चव येते आणि पचनासाठी सुद्धा काळं मीठ खूप फायद्याचं असतं. आता आपण याच्यामध्ये एक ग्लास पाणी घालतोय. शेंगा उकडताना आपण मीठ एक चमचा घातलं होतं, त्यामुळे आता दुसऱ्यांदा जेव्हा आपण मीठ घालतो तेव्हा प्रमाणात घालायचे आणि पाणी आणि दही आपण आपल्या आवडीनुसार वापरू शकतो. मस्त आपले हे शेवगाच्या पल्पपासून तयार केलेलं थंडगार आपली शेवग्याची कढी तयार झालेली आहे. ही गरम नाही करायची आता, ही अशीच आपण थंड पिणार आहोत. या उन्हाळ्यामध्ये अशी पौष्टिक शेवग्याची कढी नक्की प्या, ज्याच्यामध्ये प्रथिनं आणि भरपूर जीवनसत्व आणि पोषण आहे, ज्याच्यामुळे आपलं आरोग्य व्यवस्थित राहील, रोगप्रतिकारशक्ती वाढेल. तसेच याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट पण भरपूर प्रमाणामध्ये असतात. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये शरीरामधून भरपूर घाम जातो, ज्यामुळे अशक्तपणा येतो. अशा पद्धतीची ही पौष्टिक कढी जर पिला तर थकवा आणि अशक्तपणासुद्धा दूर होतो. त्यामुळे अशा पद्धतीची आपली ही शेवग्याच्या पल्पपासून तयार केलेली कढी कशी वाटली ते नक्की सांगा आणि रेसिपी जर आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी आता ही कढी पिऊन बघते, एकदम मस्त अप्रतिम झालेली आहे. कमेंट्समध्ये तुम्ही पण करून मला सांगा कशी झाली ते.